अवचितवाडी.
पावसाला झाली सुरुवात.
काय जाणार पाऊस आहे हो काय?
नाही रात्री शिपका झाला चांगला आमच्या इकडे, तुमच्याकडे फाट्याकडे नव्हता पाऊस.
अहो पोल्ट्रीचे कागद उडाले माझे दोन, सुवावळा पडल्या बरं झालं, पोल्ट्री पडल्या नाही, नाही तर पत्री फुटले असते.
अरे या उकळे पाऊस आहे इथे, याच्यात बोळा उडा उड्या होत्यास. काय रे बाबा
तो काय पडलं,
काय तोंड पाडायला दिसते, कम तोंड पाडलं?
काय सांगू सदा होतो मला आता.
काय झालं?
अरे मग जीवलग मित्र आहे माझा झाला, पण तो काय लिमिटच्या बाहेरच प्यायला लागला दारू.
हा हा
त्या आलेला सवत्वा लावले आम्हाला सांगतो लिमिटच्या बाहेर पाहायला लागला. तू मित्र आहे ना, सांगायचं समजून तो दारू पिऊ नको म्हणून.
बारा दिवस झाले बायको बाळांनी झाली त्याची, पोरगी झाली त्याला.
चालेल पोरगी झाली.
तो आईला अरे मग ते चांगलं झालं ना.
अरे आनंदाची वार्ता आहे, मग आनंदाची वार्ता आहे, मग दारू खूप पितोय नालायक.
हा मग
तेच कळा ना, म्हणजे घोटाला घोट उतरूनच द्याय ना दारू. अन्नाचा कण नाही पोटात, नुसता दारू घेऊन कुठं पडतोय.
हे चाल्या अरे गेली रे,
काय मला ते बायकोला फोन केला, तिला शिव्या दिल्या, ते भेटायला नाही गेला त्यो.
हा
बाळात शिवाय दिले होय नालायक येऊ, दारूच्या आहारी गेला येऊ, आहारी गेला येऊ.
अरे भेटायला जायचं ना. हा
चला बरं तुम्ही माझ्या सांगा, आपण आहे ना त्याला थोडं समजून तरी सांगू ना. हा
दारुड्याला काय समजून सांगावं बुवा आता, काय पिणाऱ्याचं काय खरंय.
माझ्या चिंता ऐका नसतो मी.
आईला भेटायला गेलं नाही म्हणजे विषय झाले. अरे मी तर माहिती उरली पोरगी झाली ना दवाखान्यात, दुसरी तर माझ्या गाडीवर घेऊन गेलो होतो दवाखान्यात बायकोला.
अरे ना आमच्या नशिबाला पहा ना तुम्ही, काही नाही, पाच वर्ष झाले.
सदा जमायला आपण होतो तो सासरा आपल्याला म्हणन की तुमच्यामुळे याला पोरगी दिली आणि ह्यो माणूस इकडे पोरगी झाली ती याय ना.
हा ह्यो काय
बरं चल पुढे येतो,
चला काय
त्याला सांगू लवकर.
कुठं पाडलेला आहे? बरं चल सदा चल.
बघा तुला पडत दारू पिऊन तो काय.
ओढापशी तर नाही दिसला मला.
हे पा पाहिलं का, पाहिलं का? हे पा इथं पडलाय.
अरे बघितलं का यो सदा भाऊ?
पाच सहा दिवस झाले हेच चाललंय.
अरे बघ ना हे काय राडा आहे यो. आ गड्यासारखा गडी रोज दारू पिऊन पडतोय यो.
ए उठ ना
हाण नको, प्यालेला आहे, प्यालेला हाण नको.
ए झाले झाले उठ, deputy सदा भाऊ आले.
झाल्या ए ए झाल्या झाल्या उठून बस, याला सुधारणार आहे काय?
जानू महाराज
याला धरून बस. उठ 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 उठ. याला ठीक आहे, मागे ठीक, मागे ठीक, मागे ठीक. अरे पार अंग सोडलंय.
येत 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 परांग सोडलं तो.
हा बस.
राम राम सर भाऊ.
राम राम.
हा राम राम. लय राम पारात राम राम घातला गाड्या तो.
काय रे अय दारू पिऊन कोण पडतो?
deputy आले बस.
दहा बारा दिवसापासून श्याम म्हणतोय आम्हाला दारू पिऊन इथं पडतो कुठं बी.
कोण म्हण तुम्ही मला शहाणपण शिकायला लागले, तुम्हाला काय करायचं माझं?
येतो आई
ए ए ए झाल्या नीट बोल ना.
अरे आम्ही नाही शहाणपणे शिकायला लागलो तुला. जाऊ पेलेले जाऊ काय नको, पण तू तुझ्या जीवाचे हाल करून घेऊन राहिला, कमून पिऊन पडतो?
मग तुम्हाला करायचं काय माझं घेणं देणं काय माझं? तुम्ही पडू नाही तर काय हो? हा
पड नाही असा तोंडावर पड. तुला कोणतं ते अंगावर कोणता डोंगर कोसळलाय, तू दारू पितोय आणि इकडं मशानभूमीत येऊन झोपायला लागला.
अरे सव लागली याला, बाकी काय दुसरं. आणि का रे नालाय का, एवढी पोरगी झाली, घरात लक्ष्मी आली आणि गावात सांगायचं सोडून आम्हाला दुसऱ्या कोण कळत आहे.
काय
हा बारा दिवस झाले ना.
बारा दिवस झाले आज आणि तू दारू पिऊन घुसायला पडतोय, घरात लक्ष्मी आली तरी.
जिलबी चाराची जीव आली त्याच्या, जिलबी चाराची जीव आली त्याच्या.
हम्म
त्या पोरीच नाव काढ ना का आपल्या समोर.
हा
हा
कमून
का बरं?
पोरीचं नाव अजिबात माझ्यासमोर काढायचं नाही बरं का तुम्ही.
अयो.
हा
ए नालायका, नाव नको काढायचं म्हणजे.
माझ्यावर लय मोठं सावट पडलंय deputy.
सावट संकट म्हणायचं.
हा
संकट काय संकट आहे तो? काय संकट आहे? हा काय संकट पडलंय?
अहो मला वंशाला देवा लागत होता, ती पोरगी झाली. मी बायकोला म्हणत होतो तिला पाडून टाक, तिने पाडून नाही टाकलं.
हा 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 हा
मी ना आता
नालायका, वंशाला देवा लागत होता,
आईला तू ही दहा गावची जागिरी व्हायला चालली. तू जस काय म- म- दहावीस गावची हीच येतोय संस्थान, तुला वंशाला देवा लागतोय.
वंशाला देवा पाहिजे. अरे रायापुरती जागा आहे तुला आणि सांगत वंशाला देवा, तो लय मोठं खानदान रोट राजवाजा राजवाडे तुझं संस्थान तुझं, तुला वंशाला देवा पाहिजे होता.
अरे
अरे ज्याला लेकरू बाळ नाही त्याला विचार.
बघ याच
हा पाच वर्ष झाली मी खेटा घालितोय.
आ नुसता प्रयत्न करीतोय, यश नाही.
हा
आणि तुला दोन वर्ष झाली ना पोरगी, कशी का वाईना
मी
अरे सदा भाऊ, हे
सोन्यावानी.
deputy.
नालायकाचं लग्न तरी होत होतं का? आम्ही दोघांनी मध्यस्थी केली त्या पाहुण्याला, हे करून तुझं लग्न करून दिलं आणि पोरगी झाली आणि मला वंशाला देवा पाहिजे होता.
हा
चा बारा दिवस झाले त्यात पोरगी ज्याला मला येऊन तू इथं दारू पिऊन पडत तिला भेटायला जायचं तर.
तुम्ही दोघांनी जमिलं ना म्हणूनच पोरग नाही झालं मला.
ऐका ऐका ऐका.
असं का?
अगं बाया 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 बाया
हा काळ्या
अरे डॉक्टर कडे
बाया बाया
पायाचे तुम्ही.
चेक कर. आय सन्नार या अडीच वर्षे लागले तुला एक पोरगी व्हायला आणि डॉक्टर तुम्ही जामावल्यामुळे पोरगी झाली, कल्याण झाले.
कुठं कल्याण झालं, वाटुळ झालं सगळं
मग
हा
अरे पोरगी म्हणजे दानाची पेटी असती, लक्ष्मी असती आपल्या घरात आलेली.
कल्याणाचं जागणे.
अरे मी म्हणतोय मला काही होती बाबा, पोरग होण्याचं पोरगी होती पण तरी व्हाय नाही.
हा
सर्जेराव
काम करणार शिक मग.
हा
होय साधा भाऊ, अरे दलिद्री बुद्धीचा आहे रे यो, याला आकलीचा पत्त्या आहे का? याला कोणतरी डोक्यात भरलंय वंशाला देवा पाहिजे आणि काय पाहिजे. अरे पहिली बेटी धनाची पेटी, नालायका, त्या बायकोला भेटायला जायचं तिथं आळ करून पालडा.
ती
त्या बायकोचं नाव काढत नाही तुम्ही.
हा अयो हा हा आधी हा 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 तसाच खाईसावरी फिर गावात खड्डा काढून ये ना पुरी ते तुला.
मी सोडचिठी देणार तिला, देऊन टाकतो सोडचिठी आता तुमच्या दोघांच्या सह्या करा त्याच्यावर.
अरे नालायका, बारावा दिवस आहे आज आणि तू भेटायला गेला नाही होय रे. अरे मूर्खा, ती माऊली आहे ना डोळ्या जीव आणून बघत असन, कधी येतोय कधी येतोय कधी येतोय. तुला आहे ना तिची किंमत कळन. हा इथं आहे ना गावात फिरला ना कुत्र्यावानी तुकडा सुद्धा नाही टाकाय तुला. तू इथं एवढं क्रेडिट आहे गावात, दहा गावात तू क्रेडिट जादा बारी.
सगळं भाऊ मला बोलायचं काम नाही. माझ्या बायकोची साईड कशाला घेता तुम्ही? हा तुम्हाला मी सांगतो. आणि deputy आणि श्याम्या तुम्ही ना लगेच काना काना ते निघून जायचं इथून, बसायचंच नाही. माझ्या बायको आणि बायको पोरगी काय करायचं मी माझ्या बघून घेईन. प्रपंच.
काय करीत काय येरी ढकलून देतो काय का रे? तिच्या आईला गावचे deputy आले सांगायला, ह्यो मित्र म्हणून आला, मी म्हणून आलो. अरे रईस खानदाना इथं माशान भूमीत बसत असतो का खाली डोंगा खाली चप्पल घेऊन बोललो बसलो आणि कडा काढा चाल म्हणतो.
अरे हेच आहे ना दारू पिऊन आणि गांजा पिऊन बधीर झाला यो, याला माणसं कळत नाही. तुलाही म्हणत होता मोठ्याने चल म्हणून, चला याच्या काय नादी लागत आहे याला.
माणसाची किंमत नाही. मी म्हणलं झालं झालं काही पण
अरे स्वतःच्या लेकीची ओळख नाही, लेक झाली तुम्ही भेटायला नाही गेला, आपण तर परकेच येत.
ए सदा
हा झालं मी पाहिलं, जा निघा, घ्या नाही मला तुमचं.
सदा चल, लागला डुकरावाने आडायला भाऊ, चल जाऊ दे.
हा श्याम्या तर लय काय तोंड गोल तू तुला
नाही नाही.
गप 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 गप, चला चला deputy,
अरे काय बोलत याच याला तरी कळत का?
फाटके टाकी.
ए सदा चल, काय आधी लागत येड्याच्या.
आलो आलो deputy, जरा बघतो त्याला काही होतोय का परिणाम त्याच्यावर.
काय ते काय म्हणायचे, मला लागले शिकायला प्रपंचाच. मी लय भार प्रपंच करी माझा.
हा आ हा
सदा भाऊ जा ना, तुम्ही कम बसले,
बसलो ना, यार लागलंय बाबा जाल्या. तुला पोरगी झाली, वाईटच झाले.
लय वाईट झालं.
हम्म भारताची पंतप्रधान बी एक महिलाच होती, राष्ट्रपती सुद्धा महिलाच होती.
हा
अरे पुरी काही कमी आहेत का? deputy ला एक पोरगी, मला दोन आहेत आणि आबाला दोन पोरं आहेत.
हा ना,
आमच्या पोरी शिकून रोज फोन करीत्यात, कसं चाललंय काय चाललंय. आणि आबा इथं वडापाववर जीवन जगत आहे, याला त्याला दवाखान्यात न्यावं लागत आहे आबाला. पोरं काय सोन्याचा चौपळा टांगीत येत काय, दोऱ्या हलायला येते ते. अरे पुरीला आहे ना बापाला काटा टोचला का तिला दुःख होते. आणि तुला इतकी सोन्यासारखी पोरगी झाली आणि तू दारू पिऊन बसलाय. पुरीनी त्या बाईनी काय पाप केलं का काय? ती जन्माला आली आणि तीन काय दरवाजा ठोठावला काय मला जन्मालाच घाला. तसंच राहायचं ना बिगर लागण्याचं. त्या माऊलीला त्रास नाही आणि त्या आलेल्या जीवाला त्रास नाही. जालू ज्याच्यात दानत आहे ना पोरगी सांभाळायची, तिथंच पोरगी जन्माला येते. करोडपतीची इथं नाही येत, नशिबानाच्या घरात जन्माला येते पोरगी. तुला वाटत ना ह्या पोरीचं लय टेन्शन, तिचं कसं होईल, माझ्याकडे पैसा नाही पाणी नाही. अरे तिच्या पावलाने लक्ष्मी येईल. देवाला काळजी आहे, चोच दिली ना चाऱ्याची सुद्धा सोय देव करीत असतो. आणि तिच्या टेन्शन दारू प्यालाय ना बघ, तिच्याकरता दारू सोडशील तू. हा तू आहे ना भेटायला जा.
जातो मी लगेच सदा भाऊ,
हा आणि तुला आहे ना ओके पैसे देतो. याच्यात आहे ना खारी खोबरं थोडं तूप नी आणि मंडळीला खाऊ घाल. अरे तिला अंगावर दूध आलं तर पोरगी चांगली राहीन टामटुमीत धर. आणि कमी पडले ना तर मला मागून घे, पण जायची आईगाई करू नको.
सदा भाऊ मी लगेच जातो आता,
हा आता नको जाऊ, दारू उतरून दे जरा, आंघोळ बिंघोळ कर आणि मग निघ. आ हा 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 बरं झालं.
पाचच जातो मी, पाच. मला घरी घेऊन चाललो.
हा चल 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 चल.
काय झालं, काय चाललंय?
काय करतोय ना खाला काच घालून
काच घुसन हातात.
कवडी आलेली आहे, पैसे येणार आहेत.
थोडे आलेली पैसे येणार. अरे तू तर मला जाल्या गेलाय बायकोकडं, इकडं गावाला हिंडतोय. ए जाल्या जाल्या इकडे.
अरे काय पहिले पैसे दिले ते काही.
याला काय रे, याला काय घेणे देणे, पे प्यायला नाही दिसत.
अरे तू गेलता ना माघार का म्हणून आला झाल्या?
जालू
अरे तुला पैसे दिले साधा भाऊ केम नाही गेला ना आलाय का?
अरे सगळं मटेरियल तसंच आहे पिशीत.
मग कमून गेला नाही, कम माग आलंय?
अय
बोल ना.
काय रे रडतो कोण? ए काय झालं याला? पैसे कमी पडले तुला? पैसे पाहिजे का अजून? कम रडतो मग?
deputy, माझ्या चकुलीचं तोंड पाहिजे आज माझी चकुली गेली.
काय पोरगी गेली?
अरे
कस काय रे?
काय आलं रे याला?
काय काय झालं काय नेमकं?
काय झालं पोरीला? काय झालं?
तिला कावीळ झाली होती.
दवाखान्यात नव्हतं नेली का मग?
दवाखान्यातच होते शाव्या.
अरे नालायका, तुला आधी भेटायला जा म्हणलं ना, तू
मारू नको, मारू नको,
अरे तुला आम्ही म्हण तुला म्हणलं होतं जाय म्हणून त्या पोरीला भेटायला, जर लवकर गेला असता तर पोरगी वाचली नसती का?
जीप काळी.
हा
रडू नको,
आता तोंडात मारून घेतो नाही तर तिकडं पिऊन पडतो. अरे तिला तोंड बघितलं असतं ना तो.
तुला कस काय कळायला पोरगी गेली? तू गेला नाही तिकडे?
चालू होतो deputy, पण निम्म्या रस्त्यातच मेवणीच फोन आला. कोणत्या तोंडात जाऊ मी तिच्या भेटायला? पायच नाही उचलला. माझ्या चकुलीचं तोंड पाहायच्या आधी चकुली मला सोडून गेली.
रडू नको जालू,
मी कधी कमण्याची बी बाप आहे, मी माझ्या चकुलीचं तोंड सुद्धा पाहू शकलो नाही deputy. बायकोने लय प्रयत्न केला, दहावीस फोन लावले, पण मी फोन नाही उचलला.
बरं गप गप, नको तकलीफ करून घेऊ, नको तकलीफ करून घेऊ, गप नको तकलीफ.
रडू नको जालू, रडू नको, जाऊ दे आता. झालं आता काय करणार आहे त्याला तू तरी?
आता काय करणार आहे? अहो तुला त्या टायमाला सुचायला पाहिजे, तुला विपरीत बुद्धी सुचली, दारू पेती बसला. आज बारा दिवस जर त्याच्यापाशी गेला असता, अंग खांदीर खेळली असती, अनावधानाने तुझ्या लक्षात बी आला असती तिच्या दुखत आहे म्हणून, तिला दवाखान्यात घेऊन गेला, इकडं पेत बसला.
इकडं पियत बसला काळ्या जीवाचा.
आणि अरे तू कुशाल पोरीला वज समजायला लागला, माझ्या घरात पोरगी जन्माला आली आणि मला वज झालं.
हा आता गेल्यावर तोंडात मारून घेतोय
हम्म आणि गेल्यावर काय रे आता रडू नको आता, गप.
अशी चूक पुन्हा केल्याची नाही कधी.
deputy.
अरे मूल काय मुलगी काय एकच सगळं.
हम्म अरे हे आज मला सांग, ह्यो तीन वर्षापासून लेकरा बाळासाठी हे करतोय, त्याला सगळं रडू थांबा, लेकरो बाळाची किंमत याला सकट आहे.
हा
आणि याला पोटच्या लेकराची किंमत कळायला नाही बारा दिवस.
बरं आता हे झालं ते झालं, आता काही गोष्टी आता इथून पुढे सुधरून वाग, आपण जाऊ सगळं. चला त्या बायको एकटी येतोय तिथे, चल
हा बायको जाईन.
तिला तरी आधार देऊ आता, चल
तिला आधार दे आता, तिला आधार दे, पिशी घे, चल पिशी घे, तिला आधार दे, मी माझी गाडी घे, चल चल स्वतः चल.
तिला आधार देऊ, चल.